मधुर ऑप्टिशियन्स, नवीन प्रकारच्या लेटेस्ट फॅशनच्या चष्म्याच्या फ्रेम्स आणि ब्रँडेड गॉगल्स. आमचा पत्ता: मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. स्वर्गीय प्रकाश मुंडे यांच्या स्मरणार्थ नवजवान फ्रेंड सर्कलच्या वतीने भव्य फुटबॉल स्पर्धेचे आयोजन. सातपूर कॉलनीतील रहिवासी स्वर्गीय प्रकाश मुंडे यांच्या स्मरणार्थ नवजवान फ्रेंड सर्कलच्या वतीने जिजामाता शाळेमागील पटांगणात भव्य फुटबॉल स्पर्धेचे आयोजन केले आहे. या स्पर्धेला ज्येष्ठ नगरसेवक श्री सलीम मामा शेख, सामाजिक कार्यकर्ते संजय भाऊ जाधव, सौ गीता संजय जाधव यांचे मोलाचे सहकार्य लाभले आहे. या स्पर्धेमध्ये सातपूरसह नाशिक शहरातील फुटबॉल संघांनी प्रवेश घेतला आहे. स्वर्गीय प्रकाश मुंडे यांनी नवीन खेळाडूंना नेहमी संधी दिली आहे. मुंडे यांनी सातपूर कॉलनीमध्ये अनेक खेळाडू घडविले आहेत, त्यामुळे त्यांच्या स्मरणार्थ या स्पर्धेचे आयोजन करण्यात येते. या स्पर्धेसाठी ज्येष्ठ नगरसेवक सलीम मामा शेख, सामाजिक कार्यकर्ते संजय भाऊ जाधव, सौ गीता संजय जाधव यांच्यासह अजरभाई शेख, वैभव ढिकले, हर्षल आहेर, सागर निगळ, जुनैद शेख, राजू मुर्तडक, शमीमभाई शेख, राहुल हिरे, सचिन सिन्हा, अनुराग सिंग, सुजित मांडगे, संदीप देवघरे यांचे सहकार्य लाभले आहे. या स्पर्धेचे आयोजन हरीश कर्डिले, सागर बोरा, शुभम दाभाडे यांनी केले आहे.
ओके.
स्वर्गीय प्रकाश भाऊ मुंडे यांच्या स्मरणार्थ नवजवान फ्रेंड सर्कल आयोजित स्वातंत्र्य दिनानिमित्त इथं आम्ही फुटबॉल स्पर्धा आयोजित केली दरवर्षीप्रमाणे आणि हे चौथं वर्ष आजचं. या चौथ्या वर्षी फुटबॉल स्पर्धेत 8 संघांनी सहभाग घेतला आणि त्या सर्वांनी खूप चांगलं प्रतिसाद दिला आम्हाला. तसेच सलीम मामा शेख, योगेश भाऊ शौरे, आमचे संजय भाऊ जाधव, गीताताई जाधव यांच्या मोलाच्या सहकार्याने ही टुर्नामेंट पार पडली आणि 8 संघांनी सहभाग घेतलेला आहे. त्यात सर्व सर्व म्हणजे अजर भाऊ शेख झाले, वैभव भाऊ डिकले, हर्षल भाऊ आयर, सचिन भाऊ सिन्हा झाले, अनुराग भाऊ सिंग झाले, आमचे डॉक्टर सुजित मांडगे झाले, जुनेद भाऊ शेख झाले, राजू भाऊ मुर्तडक झाले. या सर्वांनी मोलाचे सहकार्य केले आणि त्यामुळे एवढी मोठी टुर्नामेंट पार पडली. अजून काही?
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.